अचानक स्टॉक Market Crash झालं तर काय कराल? तुमच्याकडे असलेले जे स्टॉक्स आहेत ते जर 20 ते 30% खाली आले तर? त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मोठ्या लॉसपासून कसं वाचवायचं. म्हणजेच आपण बघणार आहोत hedge म्हणजे काय, त्याचा वापर कसा करायचा आणि कधी करायचा, हे सगळं आपण डिटेलमध्ये बघणार आहोत आणि तेही अगदी सोप्या भाषेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता hedging म्हणजे काय बघा, की जे तुमची investment आहे त्या investmentला मोठ्या लॉसपासून वाचवण्यासाठीची स्ट्रॅटेजी. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शेअर मार्केटचा इन्शुरन्स, बरोबर. जसं की आपण काय करतोय की इन्शुरन्स घेतो. उदाहरणार्थ आपण कार इन्शुरन्स घेतला, म्हणजे काय आहे की जर कारचा अपघात झाला तर आपल्याला प्रोटेक्शन मिळेल, पण नाहीच झाला तर काय होईल, त्या ठिकाणी फक्त आपण जे प्रीमियम पे केलेलं आहे तेवढं प्रीमियमचा आपला लॉस होईल, बरोबर. त्याच पद्धतीने इथे सुद्धा आहे की शेअर मार्केटमध्ये जर खूप मोठा क्रॅश झाला तर त्याला वाचवण्यासाठी किंवा त्याची जी भरपाई आहे ती करण्यासाठी hedgingचा वापर करतात. आता बघा, एक उदाहरण आपण बघूया की समजा एखादा शेअर आहे, XYZ नावाची कंपनी आहे आणि त्याचे आपण काय केलेलं आहे, शेअर बाय केलेला आहे आणि त्याची किंमत आहे 100 रुपये, बरोबर. मग 100 रुपयाचा जो शेअर आहे तो आपण घेतलेला आहे आणि आपल्याला असं वाटतंय की काही दिवसांनी काय होईल, याचं मार्केट पडू शकतं किंवा आपल्याला असं वाटतंय की मार्केटमध्ये अनसर्टनिटी आहे, अचानक मार्केट खूप जास्त पडू शकतो. तर आपण काय केलं, त्या स्टॉकचा put option बाय केला, ठीक आहे. आणि मग काय झालं, मार्केट पडलं आणि तो 100 रुपयाचे जे शेअर आहे त्याची किंमत झाली 70 रुपये, म्हणजे आपलं नुकसान त्या ठिकाणी झाले 30 रुपये किंवा 30%, बरोबर. पण जो put option बाय केला होता त्याची मात्र किंमत वाढली, म्हणजेच काय होतं की आपल्या इकडे जे झालेलं नुकसान आहे ते भरून निघतंय, बरोबर. आणि काय होतंय की त्या ठिकाणी म्हणजे आपण जे आपला उद्देश होता रिस्क कंट्रोलचा तो त्या ठिकाणी काय होतोय, सफल होतो, बरोबर. आणि समजा मार्केट पडलं नाही, वरती गेलं आणि ते 100 रुपयाचे जे शेअर्स आहेत ते त्याची प्राइस झाली 130 रुपये, मग तर आपला प्रॉफिटच होणार आहे, बरोबर, 30 रुपयाने. मग तर त्या ठिकाणी काय आहे, रिस्क आपली जी होती ती कंट्रोल करण्यासाठी आपण put option तर बाय केला होता, मग त्याचं काय होईल, बरोबर ना. इकडे तर आपला प्रॉफिट झाला 30 रुपयाने, मग जो put option आहे आपण तो तसाच ठेवणार, त्याची किमती खाली येत आहेत, बरोबर, आणि तो एक्सपायर होऊन जाईल. म्हणजेच काय की त्याचं जे आपण प्रीमियम पे केलंय तेवढं आपलं त्या ठिकाणी नुकसान होतंय. पण ह्या कंपॅरिझनमध्ये म्हणजे आपण जे काय नुकसान टाळण्यासाठी ते प्रीमियम पे केलेलं आहे ते खूप कमी असतं पोर्टफोलिओला वाचवण्याच्या तुलनेमध्ये, ठीक आहे. तर I hope तुम्हाला हे क्लिअर झालं असेल. आता बघा का करायचं hedging, तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपलं जे काय पोर्टफोलिओ आहे त्याला मोठ्या लॉसपासून वाचवण्यासाठी, बरोबर. आणि त्याचबरोबर म्हणजे आपल्याला जर असं वाटत असेल की खूप मोठा क्रॅश येऊ शकतो किंवा काही दुसऱ्या न्यूज असेल, जसे की इलेक्शन असेल किंवा बजेट असेल, अशा वेळेला काय वाटतं की मार्केट खूप जास्त पडू शकतो. मग त्यावेळेला काय केलं जाते की आपल्या पोर्टफोलिओला जे आहे प्रोटेक्ट करण्यासाठी हेजिंगचा वापर केला जातो. म्हणजे आता बघा, हे झालं की जसं मी तुम्हाला सांगितलं की स्टॉकच्या बाबतीमध्ये त्याचा पुट ऑप्शन बाय करणे. त्याचबरोबर काही लोक काय करतात की त्यांनी इंडेक्स ऑप्शन जे आहेत ते बाय करतात. म्हणजे इंडेक्समध्ये असणारे जे स्टॉक आहेत त्याच्यामध्ये जर investment असेल, 4-5 स्टॉकमध्ये तुम्ही investment केलेली असेल आणि असा तुमचा पोर्टफोलिओ असेल, ठीक आहे, वेगवेगळ्या कंपन्या आहे आणि त्या जर समजा कंपन्यांचा तुम्हाला असं वाटत असेल की आपला लॉस होऊ शकतो किंवा मार्केट पडू शकतो, मग इंडेक्स समजा जसं की NIFTY 50 असेल त्याचे पुट ऑप्शन बाय करायचे. ठीक आहे, म्हणजे जर पोर्टफोलिओ खाली आला तर हे पुट ऑप्शन जे आहे ते काय होणार आहे, वरती जाणार आहे आणि जे काय आहे आपलं बॅलन्स त्या ठिकाणी होऊ शकतो, म्हणजे इकडचा लॉस झालेला तो तिकडे भरून निघू शकतो. म्हणजे काही लोकांनी बँकिंग सेक्टरमध्ये investment केलेले असेल, बरोबर, मग ते काय करतात, बँक निफ्टीचा पुट बाय करतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पण काय केलं जातं, hedging केली जाते. काही लोक जे आहेत ज्यांचं खूप मोठा पोर्टफोलिओ आहे, खूप मोठे इन्व्हेस्टर आहेत, ते फ्युचरचा सुद्धा वापर करतात हेजिंगसाठी. म्हणजे ते काय करतात, मग त्यांच्याकडे जे पोर्टफोलिओ आहे त्यांना असं वाटते की आपलं रिस्क कंट्रोल करायचे आहे, तर ते काय करतात, इंडेक्स जे आहे त्याचे फ्युचर सेल करतात आणि अशा पद्धतीने hedging करतात. त्याचबरोबर जे ऑप्शन ट्रेडर्स आहेत ते सुद्धा हेज करतात आणि त्यांनी हेज करायला पाहिजे, बरोबर. म्हणजे एकाच साईडला ट्रेड न घेता एक अपोजिट साईडला घेऊन पण पोझिशन हेज करणं गरजेचं असतं. ठीक आहे, आता आपण बघूया की हेजिंगचे फायदे कोणकोणते आहेत ते. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काय की मोठा जो लॉस आहे तो टाळला जातो, बरोबर. त्यानंतर जर आपण बघितलं तर पीस ऑफ माइंड, म्हणजे आपल्याला भीती नाहीये की मार्केट जर क्रॅश झालं तरी आपल्याकडे काय आहे, put options आहेत बाबा, आणि ते आपल्याला काय करतील, फायदा देऊन जातील, बरोबर. त्यानंतर जे आपले लॉंग टर्म investment आहे तर ते सेफ राहतं. म्हणजे मार्केट पडणार आहे या भीतीपोटी आपण शेअर्स विकतो का, नाही विकत, ते तर आपण तसेच ठेवतो, त्याला आपण हेज करतो पुट ऑप्शन बाय करून. म्हणजे आपली जी काय investment आहे ती आपण काय करतोय, तशीच कंटिन्यू ठेवतोय. तर असे काय आहेत वेगवेगळे फायदे आहेत हेजिंगचे. आता याच्याच बरोबर जर आपण पाहिलं तर त्याचे तोटेही आहेत, बरोबर. जसं काय आहे की जे आपण प्रीमियम जे पे करतो पुट ऑप्शनसाठी तो आपला लॉस होतो. म्हणजे जर मार्केट पडलंच नाही आणि आपण पडण्याच्या भीतीने पुट ऑप्शन बाय केलेला आहे, पण मार्केट खाली नाही येता वरती गेलं तर काय होतं की आपण जो प्रीमियम आहे पे केलेला तो आपला काय होतो त्या ठिकाणी लॉस होतो. त्याचबरोबर जे नवीन इन्व्हेस्टर आहेत किंवा गुंतवणूकदार ज्याला आपण म्हणतो की त्यांच्यासाठी थोडंसं हे समजायला काय आहे कॉम्प्लेक्स आहे की hedging काय आहे, पुट ऑप्शन काय आहेत, बरोबर. तर हे थोडंसं सुरुवातीला काय होतं, अवघड जाते. म्हणजे अशा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण ह्या सगळ्यांसोबत एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचे आहे की hedging किंवा हेज करणं म्हणजे कम्प्लिटली लॉस होणारच नाही असं नाहीये.
बरोबर. ते फक्त काय आहे की आपला जो लॉस आहे तो बॅलन्स करण्याचा प्रयत्न करण्यासाठी केलेली एक स्ट्रॅटेजी आहे. त्यामुळे hedging जे आहे ह्याचा उद्देशच मेन प्रॉफिट कमवणं नाही आहे, फक्त आपली जी रिस्क आहे ती कंट्रोल करण्याचा प्रयत्न करणं. ठीक आहे. I hope तुम्हाला एवढं क्लिअर झालं असेल. तर बघा, कारण की शेअर मार्केटमध्ये जे खूप मोठे इन्व्हेस्टर आहेत किंवा ज्याला आपण म्हणू शकतो की प्रॉफिट कमवणारे लोक, त्यांचा मेन उद्देशच हा असतो की पैसे कमवण्यापेक्षा जे आपलं कॅपिटल आहे ते प्रोटेक्ट करणं, ते जपणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण ते जर आपण जपलं तर आपण भविष्यामध्ये त्याचा वापर करून आणखी पैसे कमवू शकतो. त्यामुळे जे पण येणारे क्रॅश असतील, आपल्याला असं वाटतंय की मार्केट पडू शकतो, अशा वेळेला आपलं कॅपिटल प्रोटेक्ट करण्यासाठी हेजिंगचा वापर करणं गरजेचं असतं. ठीक आहे. I hope तुम्हाला हे सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. आता जे नवीन आहे, ज्यांना बिलकुलच अशी आयडिया नाही की ऑप्शन्स काय आहेत, पुट ऑप्शन काय आहे, तर तुम्हाला जर असं वाटत असेल की याच्यावरती मी काही व्हिडिओ बनवावे तर मला कमेंट करून नक्की सांगा. आपण ऑप्शनची एखादी सिरीज बनवूया की ज्यामध्ये तुम्हाला मी एकदम असं बेसिकपासून सांगेल की कॉल ऑप्शन म्हणजे काय, पुट ऑप्शन म्हणजे काय, तो कसे बाय करायचे किंवा त्याच्या रिलेटेड ज्या पण कन्सेप्ट आहेत त्या सगळ्या अगदी बेसिकपासून मी तुम्हाला ते एक्सप्लेन करेल. ठीक आहे, तर मला तसं कमेंट करून कळवा. I hope सगळे पॉईंट्स क्लिअर झाले असतील. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.